आम्हाला विमानतळाला मुळात द्यायचीच नाही. अं, जमीन आमची हे काय आहे, ज- बागायत जमीन सगळी काहीतरी लादीत सरकार काय, आणि एकरी दहा कोटी जर देत असलं तर घेतो मग म्हणा.
दहा कोटी मिळालं ना देऊ शकतो आम्ही. हा, आमची तयारी आता. हा, सगळी तयार झाली आता, आम्ही पण तयारी.
आमच्या जमिनी द्यायच्या नाहीत असं तुम्ही बोलला, आम्ही तुम्हाला विचारलं पण नव्हतं. म्हणजे विमानतळाच्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
अ, पूर्ण विरोध आहे आमच्या.
बर.
हा, वि- विमानतळाला आमची जमीन द्यायची नाही. आमची काळी आई.
हा, हा.
हा, आम्ही ह्याच्यावर पोट भरतोय.
बर.
हा हा, आम्ही पिकावलं तर बाकीकडं माल सप्लाय होईल ना.
बर. हा, खरंय.
आम-
पुरंदर तालुक्यातील प्रस्तावित छत्रपती संभाजी आंतरराष्ट्रीय विमानतळास अ, मो- पुरंदर तालुक्यातील सात गावातून मोठ्या प्रमाणात विरोध होत आहे. या सात गावात या प्रस्तावित विमानतळास अ, विरोध करण्यासाठी मोठं आंदोलन उभं राहिलं होतं. याच आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर लोकांचं अ, म्हणणं ऐकण्यासाठी आपण आता पुरंदर तालुक्यातील एखतपूर या गावी आलेलो आहोत. याच गावातील बाधित शेतकरी आहेत आपल्याबरोबर. काय आहे त्यांचं म्हणणं आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार, काय सांगताल, आपण विमानतळाला विरोध केलेला आहे?
विमानतळाला आम्ही एकही इंच जमीन देणार नाही असं आमच्या सात गावाने ठरलेलं आहे.
बर बर. शासनाने असं सांगितलं की मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण होतोय, शेतकऱ्यांना फायदा होईल याचा, तर त्याबद्दल काय सांगता?
शासन आमच्या सात गावाची दिशाभूल करत आहे.
बर
कोणतीही गोष्ट क्लिअर स्पष्ट बोलत नाही आहे.
बर.
सात गावातील शेतकऱ्यांना शासन फसवणार आहे.
एक मोठं आंदोलन आपल्या सात गावामध्ये झालेलं होतं आणि आपल्यावरती गुन्हे देखील झाले दाखल झालेले आहेत, तर त्याबद्दल काय सांगताल आपण?
हो, माझा स्वतः पण गुन्हा आहे.
बर बर.
असे आमच्या गावातील सात गावातील सर्व अं, सर्व शेतकऱ्या शेतकऱ्यांवर विनाकारण खोटे गुन्हे दाखल केलेले त्यांनी.
काही लोकांनी असा प्रस्ताव दिलाय की दहा कोटी रुपये आम्हाला जर एकरी मिळाले तर आमची तयारी आहे, त्याबद्दल काय बोलतात?
आता ते ग्रामसभेचा विषय होता, तो ग्रामसभेचा ठराव झाला होता आमच्या एखतपूरचा, ते- तिथला विषय तिथे.
बर. हम्म, हम्म. काय सांगताल आपण? आपल्या गावाचे प्रतिनिधी जरांगे पाटील आणि संजय राऊत यांना भेटायला देखील गेलेले आहेत आणि आपला विमानतळाला विरोध आहे.
मग आमचा विमानतळाला विरोधच आहे की पहिल्यापासून, म्हणजे आज नाही, दोन हजार सोळापासून आमचा विरोध आहे आणि हा विरोध आमचा कायमच राहणार आहे.
बर बर बर.
इथं कोणी आलं गेलं तरी आम्हाला काय नाही त्याचं, कारण आम्ही उद्या जाणार कुठं, कारण इथं जमीनच नाही ना.
हम्म हम्म हम्म.
आणि इथं अल्पभूधारक शेतकरीच मुळात कमी आहे, म्हणजे जास्त आहे.
बर. हां
त्याच्यामुळं एक एक एकर, अर्धा एकर, दहा पान असं क्षेत्र आहे लोकांना.
हां.
मग आता विमानतळाला देऊन लोक जाणार कुठं?
एक मोठं मोठं आंदोलन झालं होतं आपल्या इथं, आपल्या गावातील लोकांच्यावर गुन्हे देखील झाले होते दाखल आणि आता आपल्या क- या बाधित शेतकऱ्यांच्या जमिनीवरती शिक्के देखील पडलेले आहेत, त्याबद्दल काय बोलतात?
ते हो शिक्के पडले तरी आमचा एकच पहिला नकार आहे ना आता शेवटपर्यंत, म्हणजे साथी गावांचा की जमीन हे द्यायची नाही.
हां हां. बर. हां हां
मग आता जमीन द्यायची नाही म्हणल्यावर त्यांनी मस्त काही केलं तरी शेवटपर्यंत आमचं हेच राहणार आहे.
हां.
आता इथून पुढं आपल्या या सात गावाच्या आंदोलनाची दिशा काय असेल?
दिशा आता ठरवत्याल सगळी, सात गावं ठरवत्याल बाबा आपण आता काय करायचं काय नाही.
बर बर हम्म.
आता काय लोक जरांगे पाटलाची तारीख घ्यायला गेल्यात, संजय राऊतांची तारीख घ्यायला गेलती, मग आता ते ठरवल्यावर सगळ्यांचे मिळून होणार आहे ती.
बर. हां. आपल्या पुरंदर तालुक्याचे आमदार आहेत, त्यांचा पाठिंबा मिळतोय का आपणाला?
हम्म. आता येतं चालू आहे सगळं,
बर. हं.
म्हणजे हे सगळं चालू आहे आत्ता, पाठिंबा त्याच्यात सगळं हे करतं, सगळं चालू आहे.
हां हां. इथून पुढं या पुरंदर तालुक्यातील बाधित सात गावाच्या लोकांचं आंदोलन कशा प्रकारे असेल?
आता इथनं पुढं सात गावच्या लोकांचा पूर्ण विचार होईल.
हां
विचार झाल्यानंतर ते बसतील सर्व, बसल्याच्या नंतर जे सात गावं एक विचार करतील कोणत्या मार्गाने आंदोलन करायचं त्या मार्गाने आंदोलन स्वीकारणार आणि त्या आंदोलनात कोण मागं सरणार नाही आणि काय नाही.
हां हां. बर. हं. हां
शेवट पब्लिक आहे, पब्लिक कटाळलं ह्या एक दोन हजार सोळा पासून की आज ही बातमी उद्या ती बातमी सारखं चालूच आहे राडगाडग.
हां. आपल्यावर काही दबाव येतोय का?
नाही दबाव आला तरी काय कोण करणार आहे?
हां.
शेवट दबाव आला तरी माणसं शेवट द्यायचे का नाही तेच ठरवणार आहे ना.
बरोबर आहे, बरोबर.
हा का दबाव आल्यावर देणार आहे?
हं.
नाही देऊ शकत दबाव आल्यावर, असं होणार आहे ना. मग आता ठरवतील आमची सात गावं पूर्ण.
काही महिला देखील आहेत. काय नाव आहे आपलं?
विमल बाजीराव मोरे.
काय सांगताल, विमानतळ होते आपल्या गावात आता?
आम्हाला नको आहे, आमच्या मुलाबाळांनी कुठे जायचं?
हां,
कुठे जायचं मुलाबाळांनी?
बरोबर आहे.
हं? उद्या लग्न जरी करायचं म्हटलं तरी कोण मुली देणार?
हां.
आम्हाला काही पैशाची गरज नाही, आम्हाला शेती पाहिजे.
बर. एक मोठा विरोध झाला आपल्या गावातनं, महिला वर्ग हे मोठ्या प्रमाणात सहभागी झाला होता. काही महिलांच्यावर देखील गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न झाला, त्याबद्दल काय सांगता?
ती मलाच हाणलं होतं पोलिसांनी.
बर
मला चक्कर येऊन पडली होती.
बर.
ह्यांची जबरदस्ती कशाला?
हां
हं? शिवकार्याला करायचं येऊन तर तिकडे बारामतीला न्यावं, सुप सुप्याला न्यावं.
हां.
कशाला तळमळ घेतात लोकांची? लय लोक तळमळतात अहो.
बर बर ना.
हं? हं. आम्हाला पैशाची नाही गरज, पण आम्हाला शेती पाहिजे.
माझं नाव मुरलीधर बबन जुरंगे, अण्णा म्हणतात मला.
बर.
हां,
हां. विमानतळ होते आपल्या गावात.
विमानतळाला आमचं आम्हाला विस्थापित करून सरकार काय करणार? विकास कोणाला नको? विकास आम्हाला पाहिजे, पण आम्हाला विस्थापित करून नाही,
बर. हां हां हां.
आम्हाला विस्थापित करून नाही.
बरोबर आहे.
सरकारला जागा पर्याय दाखवलेली नाही, दाखवली मी स्वतः दाखवलेली.
दाखवली. बर बर.
तिथं का जात नाही निरे म्हणजे तिथं काही पिकत नाही, माळराणी अशा ठिकाणी ना पूर्व भागाला जमीन
हां हां. मग तुम्ही जी जागा जागा दाखवली त्याला सरकार काय नाही म्हणतंय का?
पवार साहेबांनी नेलं ना तिथे, पवार साहेबांनी नेलं.
हां.
मी सुप्रियाताईला खासदारला मी स्वतः निवेदन दिलेलं आहे की इथं आमची सगळी पिकावर जमीन आहे आता, म्हणजे कुठं काही पडीक नाही.
बर. हां. बर. हां. बर.
आणि मग आता जे ज्या ज्या ठिकाणी पडीक आहे अशा ठिकाणी तुम्ही विकास करा ना, विमानतळ करा ना, आम्ही कुठं नाही म्हणतो, पण आम्हाला विस्थापित करून आम्हाला कुठं पाठवणार तुम्ही?
हां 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 बरोबर आहे. शासन म्हणते मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण होईल.
कसा कुणाला होईल? आम्हाला कसं काय निर्माण होणार?
हां
बिहारची ते तिकडली लोक आणून ठेवणार का इथं?
बर
तो योगीनाथ म्हणला आधीच माझ्या राज्यासारखा महाराष्ट्र बनवायचा आहे.
हां हां हां
त्याच्या राज्यातले लोक लोक सगळे इथं कागद गोळा करतात आमची इथं.
बरोबर बरोबर.
हां, आणि ते असा भंगार बनवणार काय आमचा महाराष्ट्र? तर तसं नाही, आम्हाला विमानतळ विरोधी विमानतळाला. आणि तुम्हाला आम्हाला जागा द्या ना मग पा सात गावात, आपल्या ह्या पुरंदर तालुक्यात सात गावला जमीन द्या, जागा द्या, विहीर द्या.
हं, हं. पैसे नको पण जागा द्या का?
जा पैसे बी पैसे दिले तर दहा कोटी रुपये एकर द्या.
बर.
पैसे द्यायचे तर पैसे द्या ना. बावनकुळे म्हणले ना पैशात बोला, मग दहा कोटी रुपये एकर द्या ना,
हां बर.
आम्ही कुठं नाही म्हणतो.
पण काही लोकांचं आपल्या गावातले असं म्हणणं येतंय की आम्हाला पैसे नको पण आमच्या आम्हाला जमिनी पाहिजेत.
अहो दहा कोटी रुपये देऊ शकत नाही ती जमीन बी देऊ शकत नाही पुरंदर. आम्ही कोंडी टाकलेली त्याला शा सरकारला आम्ही प्याचा मी स्वतः प्याचंच पकडलेले.
हां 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 हां
दहा कोटी रुपये एकर नाही तर सात गावला पुरंदर तालुक्यात जमीन.
हां हां
तुम्हाला पैसे नसले द्यायचे, सात गावात जमीन द्या ना पुरंदर तालुक्यातच, इकडं नाही.
हां हं. तर दहा दहा कोटी रुपये एकरी मागितले यांनी, पण आपलं काय म्हणणं येतं?
माझं म्हणणं तिचे कसं होतंय, आमची डोईना डोईची शेती जाते.
हां
आमच्या पोराबाळांना काय कोण देणार आहे आम्हाला शेती?
हां हां
कोण ऐकणार आहे? लगेचच आपलं हे गेलं तर आमचं पोटपाणी त्याच्यावरच आहे.
हां बरोबर.
हं? आमच्या पोराबाळांना शिक्षण आम्ही त्याच्यावर दिलेलं आहे. हं? आज कष्ट करून घरदारं बांधली, उद्या आम्हाला कोण पाऊल ठेवून देईल का? लोकांच्या गावात देईल?
नाही
हं? पांडभर सुद्धा मिळणार नाही. आमची एवढी बागायती शेती, पहिली बागायती नव्हती, आता सगळ्यांची बागायती झाली. ह्यांनी कशाला जबरदस्ती करावी? हं? कशाला शेतकऱ्यांचं हे करावं? सारखंच विरोध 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 सारखं आहे तरी तीच चाललंय. हं? कशाला पैसे पाहिजे? पैसा राहतो का?
नाही बरोबर.
मग पैसा राहतो का? आज पोरं कशी येतं? हं? मग हे कसं आहे, शेतीच्या जेव्हा आमचं घरदार भरतंय, अर्धी कोर आपली सुखाने खातोय, बसतोय आपल्या घरात.
हम्म.
न्या ना तुम्ही जिकडं जागा मोफत आहे तिकडं न्या ना,
त्यांनी सांगितलं की आता जागा दाखवली आम्ही दुसरी म्हणून.
मग तिकडंच न्यावं ना. हं? भरपूर आहे तिकडं पिसावर सुप त्या साईडला जागा.
नाही, नाव नाही घ्यायचं आपलं. पोरं बघा, गावाची नावं नाही घेऊ, आपल्या डोक्यात येईल.
नाही असू दे की, त्याला काय झालं, सगळीच मानतात आणि त्याला काय द्यायचंय?
नको
आहे ना जागा तिकडं भरपूर.
द्यायचं नाही. बर, आमच्या मागणीला ह्या अटी आणि विभक्त कुटुंबात समजा मी एक मालक आहे, मला तीन मुलं आहेत
हां हां हं. हं. हं.
काय राहत नाही.
आणि ती वेगळी राहिलेली, मग त्यांना विमानतळ हद्दीत दहा दहा गुंठे जागा व्यवसाय करता, काही व्यवसाय करतील त्यांचा, प्रत्येक शेतकऱ्याला दहा गुंठे जागा, ती
हं. हं.
आणि ज्यां
बी शेड बांधून. आणि दुसरी गोष्ट अशी, त्यांच्या गुणवत्तेनुसार गुणवत्तेनुसार शासनामध्ये, विमानतळात नाही, शासनामध्ये नोकरी आहे, शा विमानतळात नाही.
गुणवत्तेनुसार. हं. हं.
विमानतळ का आम्हाला काय त्या पानखा पत्र माहिती आहे का आम्हाला? शासनामध्ये त्याच्या गुणवत्तेनुसार नोकऱ्या पाहिजेत कायमस्वरूपी. कायम म्हणजे भावी पिढीला बी तेच, तोच कायदा भावी पिढीला लागू.
बरं.
परंपरा परंपरा तुम्ही म्हणताल हे दिला आता माझ्यापुरतं दिले संपलं, तसं नाही, परंपरा. आणि एक शिक्षण शिक्षण संस्था काढा ग्रामीण, त्याला विकास होईल. शिक्षण संस्था काढल्यानंतर ही पोरं शिकतील ना उद्या.
बरोबर आहे.
बरं, ज्याची शेती जाती
त्यांना जे थांबा,
हं.
ज्याची शेती जाती त्यांच्या मुलांना त्यांनी लिहून द्यावं की आम्ही नोकरीला लावू, लिहून द्यावं.
हं. हं, हं.
हं?
हं.
त्या मुलांनी काय करायचं?
बरोबर.
उद्या जर चप्पल घालायला पैसे नसलं मग त्यांनी काय करायचं?
हं.
म्हणून माझं असं म्हणणं आहे की ज्यांची शेती काहीच घरदार राहत नाही ना, त्यांच्या मुलांना त्यांनी लेखी द्यावं की आम्ही नोकरीला तिथं लावू.
हं.
आता आम्ही बोललोय, ह्या अटी कधी पूर्ण व्हायला पाहिजे?
हं.
अगोदर
हं. बरोबर आहे.
तुमचा प्रकल्प व्हायच्या अगोदर तुम्ही काम करताल आणि देऊ आम्हाला, आणि लेखी नाही आम्हाला, रोख कॅशमध्ये सगळं पाहिजे, काय पाहिजे ते.
हं. हं.
तुमचं लेखी नाही, लेखी नको आणि देतो म्हणून बी नको आणि हप्तेही नको. हां, शासनात नोकऱ्या आणि काय असेल ते कॅश. जंगम जंगम मालमत्ता आहेत, आंबे झाडे, सागवान्या झाडे, चंदनाचे झाडे, विहिरी आहेत, पाईपलाईन आहे, याचं
हं.
पैशाचं करायचंच काय?
रोख कॅ. आणि ह्या अटी पूर्ण व्हायल्या
हं?
पैशाचं करायचंच काय?
हां,
पूर्ण झाल्याशिवाय आम्हाला इथं द्यायचं आणि मग काम सुरू करायचं.
ना पैसे.
नमस्कार, मी शांताराम जुरंगे, अ, एखतपूरमध्ये राहतो आम्ही.
हं. बरं.
अ, आम्ही विमानतळामध्ये बाधित आहोत.
हं.
म्हणजे सर्वात जास्त क्षेत्र तर माझं जातं आहे विमानतळामध्ये.
बरं. हं.
तर अ, आमच्या दोन्ही गावाचा आणि सातही गावाचा विमानतळाला पूर्ण विरोध आहे.
हं. हं.
विरोध असा आहे की शेतकऱ्यांचा विकास होतच नाही. हा विकास जो होणार आहे ते राजकीय पुढारी लोक आणि बाकीचे काही संलग्न अधिकारी आहेत त्यांचा.
बरं. हं. हं. हं, हं, हं.
तर जर विमानतळ होणार असेल तर प्रथम शेतकऱ्यांचा तुम्ही पुनर्वसन केलं पाहिजे ज्यांचे घरं.
हं. हं.
जिवंत प्रश्न असा आहे की काही लोकांनी इथली जागा विकून मळ्यामध्ये घरं बांधलेली आहेत.
हं.
आता त्यांना गावामध्ये गावठाणामध्ये घर बांधण्यासाठी जागा नाही, म्हणजे त्यांना दुसरीकडं कुठं जाण्यापेक्षा हे शेतीशी त्यांची नाळ जोडलेली आहे, अ, तर त्यांना ह्याच गावठाणामध्ये पहिले घरं मजबूत जशी आहे तशी बांधून दिली पाहिजे, नंतर त्यांचं भूसंपादन झालं पाहिजे.
हं. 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 हं.
दुसरा सर्वात अ, मोठा प्रश्न असा आहे जिवंत, शेतकरी तर पूर्ण उद्ध्वस्त होतोय.
हं, बरं.
जो बी अ, निधी मिळणार आहे शेतकऱ्यांना, कोट्यवधी रुपये मिळू द्या, कोणत्याही शेतकऱ्याच्या हाती दोन वर्षापेक्षा जास्त पैसे साहेब टिकणार नाही.
हं. बरं.
हा पैसा आहे.
हं.
आणि तरुण पिढी, आत्ता जी आमची मुलं आहेत त्यांना गरिबीची जाणीव आहे पूर्ण, की अ, मम्मी पप्पा, आ आजी आजोबा, चुलते, आम्ही काम करतो, कष्ट करतो, शेतातनं दोन रुपये येतात, त्या दोन रुपयाची त्यांना किंमत आहे.
हं. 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 हं.
त्यांना एक रुपया मिळाला तर आपण तो व्यवस्थितरित्या वापरला पाहिजे. उद्या जे हे पैसे बघणार मुलं, तर आमची मुलं काम नाही करणार, शाळा शिकणार नाही, ते अ, म्हणजे हे होणार, म्हणजे थोडक्यात अ, वेगळ्या मार्गाला लागणार.
हं. हं. पण आपल्या गावातील काही जणांनी एकरी अ, पैशाची मागणी केली, दहा कोटी रुपये एकर द्या, आम्ही तुम्हाला असं अ, म्हणजे काही अटी टाकल्या, त्याबद्दल काय सांगताल आपण?
हं, हं. इकडे बघा, शासनाने जर अ, म्हणजे दहा कोटी रुपये एकर दिला तर कुठंतरी ताळाबिरीज होणार आहे शेतकऱ्यांची.
हं. बरं.
का तर आत्ताही शेजारी आमच्या गावामध्ये आजूबाजूला गुंठ्याचे दहा पंधरा लाख रुपये रेट आत्ताही झालेले आहे.
हं. हं, हं.
त्यामुळे इथं जर शासन कमी किमतीत घेत असेल तर नाही परवडणार साहेब.
हं. नाही बरोबर.
जर दहा कोटी दिले.
मग तुमची तयारी आहे का एवढं पैसे दिल्यानंतर द्यायची?
हो का, तयारी तर आमची कोणाचीच नाही, पण हा प्रोजेक्ट शासन बळजबरीने करणार आहे हे सगळ्यांना माहीत आहे.
हं. हं.
आमचं सर्वात प्रथम असं म्हणणं आहे की हा प्रोजेक्ट होणार होणार आहे, सातशे म्हणजे एवढी सात हजार एक हेक्टर क्षेत्र लागणार नाही.
हं. हं.
तर जो विकसित भूखंड आहे तो पंचवीस टक्के जे मूळ मालक आहे त्यांना मिळाला पाहिजे साहेब.
हां. हं. हं. होय ना?
तर तो विकसित भूखंड मिळाल्यानंतर जमीन गेल्यानंतर कुठेही जमीन किंवा राहण्याची सोय होईल, तिथं त्या त्यांच्या कुटुंबाची पोटभरी होईल.
हं. हं.
हा मेन प्रश्न आहे. विकसित भूखंड हा प्रथमतः अ, शेतकऱ्याला मिळाला पाहिजे आणि तो कमीत कमी पंचवीस टक्के पाहिजे. सगळे अल्पभूधारक आहे, म्हणजे ठ- ठराविक शेतकरी सोडले तर सगळे अल्पभूधारक आहे.
अजूनही काही बाधित शेतकरी आहेत. बाबा, काय नाव आपलं?
संजय
पूर्ण नाव सांगा.
संजय सोपान टिळेकर.
काय वाटतंय आपल्याला, अ, विमानतळाचा प्रस्ताव आहे आणि आपल्या गावाचा विरोध आहे?
नाही, आमचा विरोधच आहे विमानतळाला.
हं.
आम्हाला विमानतळ नको.
बर.
काय विमानतळ झालं तर सगळं म्हणजे नुकसानच आहे.
हं. हं. बर.
खायाचं वांदं आहे, सगळ्याचं वांदं आहे.
हं.
आणि ही लोक बस म्हणते दहा कोटी दहा कोटी, बरोबर?
हम्म.
तुम्ही काय दहा कोटी देणार नाही ना, आम्ही काही जागा देणार नाही, बरोबर?
हम्म. हम्म. हम्म.
विमानतळाला एवढंच मी बोलतो.
एक मोठं आंदोलन झालं होतं आपल्या गावात, आपल्या गावावरती काही लोकांच्यावरती गुन्हे देखील दाखल झाले होते, त्याबद्दल काय सांगता?
हं. अहो, गुन्हे दाखल झालं आमची. अहो, त्यांनी हानमार केली हो का, समोरच्याच बाईला डो डोक्याला लागलं होतं, काय डोकं फुटलं होतं.
हां. हम्म. बर. हम्म. बर.
हं, बरं एकावर नाही ना हानमार केली, जवळजवळ पाच सहा बायांना हाणलंय त्यांनी, हानमार केली.
हम्म. हम्म. बर.
परत हे गो रोडला गाड्या वगैरे लावल्या होत्या लोकांनी, गाड्या काढल्या, ती अधिकारी जाऊन दिली सगळी.
हम्म. हम्म.
गेल्याच्या नंतर त्यांनी मग पब्लिकवर लाठीचार केला.
मग काय सांगताल आपल्या गावाचा विरोध इथून पुढं कशा प्रकारे असेल आता?
आमच्या गावाचा आहे ना, साथी गावाचा फुल विरोध आहे.
हम्म. एखतपूर मुंजवडी गावच्या प्रथम नागरिक, गावच्या सरपंच शीतल टिळेकर आहेत आपल्या बरोबर. मॅडम नमस्ते. प्रस्तावित विमानतळाला आपल्या गावाने पूर्णपणे विरोध केला आणि आता आपल्या गावामध्ये जी ग्रामस्थांची मागणी आहे त्याला अनुसरून आपलं काय पुढचं पाऊल काय असेल?
अ, प्रथमतः तर तसा पाहिलं तर आमचा विरोधच आहे.
हां.
नव्वद टक्के लोकांचा विरोध आहे. तशा आमच्या अ, तक्रारी अ, अर्जही गेलेले आहेत प्रशासनाला.
हं. प्रशासनाला.
हो, नव्वद टक्के अर्ज गेलेले आहेत आमचे आणि विमानतळ नकोच आहे आम्हाला.
बरं, आपल्या गावातील काही ग्रामस्थांची अशी मागणी की एकरी दहा कोटी रुपये जर आम्हाला मिळाले तर आम्ही त्याबाबत विचार करू, याबद्दल काय सांगाल?
त्या ग्रामस्थांच्या मागण्या त्याबद्दल मी नाही बोलू शकत. एक प्रथम नागरिक म्हणून मी सांगू शकते की अ, माझा तर विरोधच आहे आणि मी पण एक अ, बाधित शेतकरी आहे, त्याच्यामुळे या प्रकल्पास माझाही विरोध आहे.
हां.
विमानतळ नकोच आहे आम्हाला.
या विमानतळ विरोधी आपल्या गावचे पुढचे आंदोलनाची दिशा कशा प्रकारे असेल?
अ, सातही गावच्या बरोबरीने आहोत आम्ही. जे सातही गावं ठरवतील त्या पद्धतीने आम्ही
हं. आज आपल्या गावचे काही प्रतिनिधी खासदार संजय राऊत यांना भेटण्यासाठी आणि मनोज जरांगे पाटलांना भेटण्यासाठी गेलेले आहेत.
अ, त्यांचा पाठिंबा आहे आम्हाला. ह्या अ, पुढचं जे आंदोलन असेल त्या आंदोलनासाठी त्यांचा आम्हाला पाठिंबा आहे.
बरं.
त्याच्यामुळे त्या दृष्टीने पुढची पावलं सगळ्या शेतकऱ्यांच्या साती गावच्या बरोबरीने उचलू आम्ही, काय असेल ते.
अहो, आम्हाला विमानतळाला मुळात द्यायचीच नाही. अं, जमीन आमची हे काय आहे, बागायत जमीन सगळी अख्ख्या कुंभारवाणाचीच बागायत जमीन असून सुद्धा हे अं, काहीतरी लादीत सरकार काय. आणि एकरी दहा कोटी जर देत असलं तर घेतो मग म्हणा.
तसा प्रस्ताव दिलाय तुम्ही एकरी दहा कोटीचा, मग तशी तयारी आहे का तुमची?
हा, आमची तयारी आहे, दहा कोटी द्या.
दहा कोटी द्या म्हणा.
हा द्या.
तुमचं काय म्हणणं आहे बाबा? काय सांग?
दहा कोटी दिलं तर आम्ही देऊ शकतो.
दहा कोटी.
दहा कोटी मिळालं ना देऊ शकतो आम्ही.
बर.
हा, आमची तयारी आहे आता. हा, सगळी तयार झाली आता, आम्ही पण तयारी आहे. फक्त आम्हाला त्याचा मोबदला चांगला मिळावा. हा, एक रकमी पैसे मिळावा. हा, आम्हाला घरदाराची पण सोय करावं आणि आमचे घर तर जाणार आहे.
दुसरे काय मागणी आहेत?
दुसरं काय नको आम्हाला, काय ते देणार नाही सरकार दुसरं. आमची मुलं घेणार का विमानतळात?
हा.
हा एक प- घरटी एक मुलगा तरी विमानतळात घेतला पाहिजे, म्हणजे विमानाच्या ह्याच्यात आम्हाला काय काय का असं असं तर आम्ही तयारी आहे आता सध्या.
हा. बर. हा. बर.
दहा कोट, घराला जागा, राहण्याला जागा आणि एक मुलगा घ्यायचा बस, बाकी काय नाही अपेक्षा आमच्या इथं.
तुमचं नाव काय?
कमलाकर कामटे, कुंभारवळण.
गाव कुठलं? कुंभारवळण.
हा.
सरकारला आपण काय सांगताय की बाबा एकरी दहा कोटी आम्हाला द्या, आमचा एक मुलगा कामाला घ्या आणि आमची अ, जमीन राहणे.
हा हा राहण्याची सोय करा गावातच, हा गावठाणमध्ये सोय करा आमच्या राहण्याची.
काय नाही, आता जे हे बोलले दहा कोटी तर दहा कोटी द्या, एक रकमी पैसे देऊन टाका आणि प्रत्येक घरटी एक एक मुलगा कामाला लावा विमानतळात आणि शासनाने एक रकमी पैसे द्यावं.
हम्म.
बस काय.
मग आता ग्रामपंचायतला तसा प्रस्ताव, हरकती आपल्या गावातनं भरपूर गेलेले आहेत.
गेलेत, पण आता ज्याची त्याची इच्छा आहे, कोणी कोणावर लादू शकत नाही अशी परिस्थिती.